राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून दोन ऑक्टोबर हा दिवस संपूर्ण देशात स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने सतरा सप्टेंबर ते एक ऑक्टोबर हा कालावधी स्वच्छता ही सेवा पंधरवडा म्हणून विभागात सर्वत्र राबविण्यात येणार असून मोहिमेचा विभागीय आयुक्तालयात शुभारंभ करण्यात आला. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी स्वच्छता हा केवळ सरकारी मोहिमेचा भाग नाही, तर तो नागरिकांच्या जीवनशैलीचा मूलभूत सिद्धांत बनला पाहिजे, असे प्रतिपादन महसूल उपायुक्त संजय पवार यांनी केले. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात स्वच्छता ही सेवा पंधरवड्याचा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. उपायुक्त गजेंद्र बावणे, नगरपालिका प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त श्यामकांत मस्के, सहाय्यक आयुक्त गीता वंजारी, वैशाली पाथरे, तुकाराम टेकाडे, सुनील अग्रेकर यांच्यासह अन्य शाखेचे वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी आदी यावेळी उपस्थित होते. पवार म्हणाले की, स्वच्छतेबाबत व्यापक प्रमाणात जनजागृती करून स्वच्छता हा जीवनशैलीचा भाग होण्यासाठी संपूर्ण देशभरात स्वच्छता भारत मोहीम राबविण्यात येते. अनेकांकडून आजाणतेपणी स्वच्छतेकडे दुर्लक्ष केले जाते. यासंबंधी अधिक गंभीर होऊन स्वच्छता हा सवयीचा भाग होणे आवश्यक आहे. परदेशात तेथील जनता व सरकार स्वच्छतेसंबंधी अधिक सजग असून तसे नियम त्या देशात तयार करण्यात आले आहेत. त्यामुळे तेथील नद्या, सरोवर, रस्ते, परिसर, बाजारपेठ, नागरिक वसाहती ह्या स्वच्छ व सुंदर आहेत. आपल्याकडेही याचप्रमाणे सार्वजनिक व घरेलू स्वच्छता होण्यासाठी तसे संस्कार व सवयी स्वतःसह इतरांनी अंगीकारणे आवश्यक आहे. स्वच्छता ही सेवा या मोहिमेत सर्वांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेऊन मोहीम यशस्वी करावी, असे आवाहन यांनी यावेळी केले. स्वच्छता ही सेवा पंधरवड्याबाबत मस्के यांनी यावेळी प्रास्ताविकातून माहिती दिली. वर्ष दोन हजार सतरा पासून स्वच्छतेच्या पंधरवड्याला सर्वत्र सुरुवात झाली आहे. स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही यावेळची थीम असून स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यासाठी विविध उपक्रम या कालावधीत राबविण्यात येणार आहे. दिनांक सतरा सप्टेंबर म्हणजे या पंधरवड्याचा शुभारंभ होत आहे. प्लास्टिक कचऱ्याचे व्यवस्थापन, कचऱ्याची विल्हेवाट करताना घ्यावयाची काळजी व त्याचा पुनर्वापर, सूर्याच्या अतिनील किरणांपासून बचाव होण्यासाठी कार्बन डायऑक्साईड वायूचे उत्सर्जन कमी करणे, ग्लोबल वॉर्मिंगबाबत जनजागृती करणे, टाकाऊपासून टिकाऊ आदी महत्त्वपूर्ण घटकांसंबंधी जनजागृती करण्यात येणार आहे. प्रत्येकाने आपले घर, कार्यालय व परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी शंभर तास घ्यावे, तसेच संत गाडगेबाबांनी दिलेले स्वच्छतेचा वसा कायमरित्या टिकवावा, असे त्यांनी यावेळी सांगितले. स्वच्छता ही सेवा या मोहिमेअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमाची माहिती वंजारी यांनी यावेळी दिली. या मोहिमेअंतर्गत तीस सप्टेंबरपर्यंत कार्यालय व परिसर स्वच्छ करावयाचे असून टाकाऊपासून टिकाऊ या संकल्पनेवर आधारित कचऱ्यांपासून विविध वस्तूंची निर्मिती करावयाची आहे. निर्माण केलेल्या वस्तूंचे एक ऑक्टोबरला प्रदर्शन लावण्यात येणार असून त्यातील विजेत्यांना दोन ऑक्टोबरला पारितोषिक वितरित करण्यात येणार आहे. कापडी पिशव्यांच्या वापरांबाबत व्यापक प्रमाणात जनजागृतीसाठी सेल्फी विथ थैला ही संकल्पना सुद्धा राबविण्यात येणार आहे, अशी माहिती वंजारी यांनी यावेळी दिली. दररोज विभागीय आयुक्तालय कार्यालय व परिसर स्वच्छ करणाऱ्या महिला, पुरुष स्वच्छता कर्मींचा मान्यवरांच्या हस्ते गौरव यावेळी करण्यात आला. दरवर्षी शंभर तास म्हणजे प्रत्येक आठवड्यात दोन तास श्रमदान करून स्वच्छतेचा संकल्प पूर्ण करण्याबाबतची स्वच्छतेची शपथ यावेळी उपस्थितांना देण्यात आली. या कार्यक्रमानंतर अधिकारी, कर्मचारी विभागीय आयुक्त कार्यालयाच्या परिसराची स्वच्छता करून श्रमदान केले. Uttam Brahmanwade, the sting operation news, Amravati.